श्री स्वामी समर्थ. बाळा, आज तुझ्यासाठी हा संदेश आहे. पुढील चार मिनिटे महत्त्वाची ठरणार आहेत, कारण ह्यामध्ये तुझ्यासाठी काही खास आशीर्वाद आहे. त्यामुळे हा संदेश तू वगळण्याचा प्रयत्न न करता पूर्ण बघावेस हे माझी आज्ञा आहे. चिंता करणे तू थांबव. पश्चाताप आता त्यांना होणार ज्यांनी तुला रडवलेलं आहे. आता ते पश्चाताप करतील ज्यांनी तुला पश्चाताप करून रडायला लावलेला आहे. बाळा, शेवटी नियतीने हा संदेश तुमच्यासमोर पाठविलाच. बघायचं की नाही हे तू ठरव. आज तुझ्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे. आता तुला रडवणारे सुद्धा रडतील. तुझे सर्व भोग संपतील. तुझी सर्वात कठीण इच्छा पूर्ण होतील. आनंदाची गोड बातमी तुला याच मोबाईलवरती आता मिळणार आहे. तू जे गरिबी, दुःख, दारिद्र्य भोगले आहेस ते सर्व आता संपणार आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेव बाळा, मी तुझ्या सोबत आहे. मित्रांनो, हा विश्वास जर आपल्या भगवंतावरती असेल तर माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश लाईक करून ह्या चमत्कारिक चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. भरपूर सकारात्मक बदलण्यासाठी स्वतःला तुम्ही तयार करा. देव दरवाजा उघडण्याच्या मार्गावर आहे ज्याची तुम्हाला इच्छा आहे. तुमचे मार्ग, तुमची परिस्थिती, तुमचे आरोग्य उंची गाठण्याच्या तयारीत तुम्ही राहा. देवावरती विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपला प्रतिसाद तुम्ही द्या. तुम्हाला आराम नाही, जीवन जगण्याचे आणि पैसे कमवण्याची नवीन मार्ग मिळतील. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? तेव्हा बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊन? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या, जीव लावा. भाकरी मिळवणे तसे अवघड नाही, पण ज्याच्या समवेत हसत खेळत तिचा तुकडा मोडावा अशी इच्छा व्हावी असा माणूस मिळणे अवघड आहे. त्यामुळे माणसे तुम्ही जपा. तुम्ही तुमच्या चुका मान्य करण्यासाठी पुरेसे मोठे, त्यांच्याकडून शिकण्यासाठी पुरेसे हुशार आणि त्या सुधारण्यासाठी पुरेसे मजबूत असले पाहिजे. वयाचे दाखले द्यायला आपण पावसाळे मोजतो, पण आपण त्या पावसाळ्यात कितीसे भिजतो. हसण्याची इच्छा नसली तरी हसावेच लागते. कसे आहे विचारले तरी मजेतच म्हणावे लागते. जीवन एक रंगमंच आहे, इथे प्रत्येकाला नाटक करावेच लागते.
जीवनाची लढाई ही एकट्यानेच लढावी लागते बाळा. लोक सल्ले देतात पण साथ नाही. लोकांचे सल्ले जरूर घ्या, कारण ते फुकट असतात, परंतु निर्णय मात्र स्वतःचे स्वतःच घ्या, कारण ते अमूल्य असतात. प्रवास एकट्याने झाला तरी चालेल, पण वाट मात्र स्वतःचीच असली पाहिजे. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा. फूल कितीही सुगंध असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणाचे, विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. कोणा व्यक्तीला समजून घेतल्याशिवाय पसंत करू नका आणि त्या व्यक्तीला समजून न घेता गमावू नका. जन्म झाल्यावर आई जेव्हा डोक्यावरून हात फिरवते तेव्हा आपल्या डोक्यावर केस यायला सुरुवात होते. तसेच स्वामी माऊलींचा हात आपल्या डोक्यावरून जर एकदा का फिरला तर आपल्या आयुष्यात भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी आहे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळते तेव्हा तेव्हा तुम्ही ती संधी गमावू नका. आयुष्य संपल्यानंतर तुमचा धर्म काय आहे देव बघणार नाही. देव फक्त तुमचे कर्म बघणार आहे, त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा. अडचणीच्या वेळी धाव ठोकत कुणी आलं की त्या क्षणी वाटतं जगात मैत्री खरी, व्यवहार साफ खोटा. आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते त्याला नशीब म्हणतात. सर्व काही असूनही रडवते त्याला दुर्दैव म्हणतात. थोडे कमी सापडूनही आनंद देते त्याला जीवन म्हणतात. आणि ह्या जीवनात तुम्ही आनंदी राहणंच महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त आनंदी समाधानी तेच लोक राहतात ज्यांनी एकटे राहण्याची कला शिकली आहे. कोणाच्याही सावलीखाली उभं राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. त्यामुळे कोणाच्याही ओझ्याखाली तुम्ही राहू नका. जर तुम्हाला कोणाची साथ पाहिजेच असेल तर ती स्वामी माऊलींची घ्या, कारण स्वामी माऊलींनी एकदा का आपला हात धरला तर आपल्याला कोणाचेही पाय पकडण्याची गरज नाही. आपल्यासोबत दुसऱ्यांचेही चांगले व्हावे अशी मानसिकता ज्यांची असते त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही.
मोह आला की वाईट गोष्टी आपल्याला दिसत नाही आणि घृणा कराल तर चांगल्या गोष्टी आपण पाहू शकत नाही. जेव्हा माणूस मला काय मिळेल ह्या विचार सोडून आपण काय देऊ शकतो आणि जास्तीत जास्त लोकांना कसं देऊ शकतो यावर आपलं लक्ष केंद्रित करतो, तेव्हा त्याला पत्ता लागण्याच्या आधीच जग त्याला त्यापेक्षा अधिक द्यायला लागतं. त्यामुळे मनातील भीती काढा, स्वतःला बदला. आयुष्यात कितीही दुःख असू द्या, ती किती पण कठीण असू द्या संकटे, कधीच हार मानू नका. या जगात कोणतीही गोष्ट कायमची राहत नाही. बघा, दुःख हळूहळू नक्कीच कमी होईल. फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. नक्कीच तुम्हाला प्रत्येक गोष्टीवरती योग्य तो उत्तर मिळणारच. भगवंतावर सर्वांचेच प्रेम आहे, परंतु भगवंताच्या घरी जाण्याची घाई मात्र कुणालाच नाही. आपल्या घरात भगवंत सर्वांनाच पाहिजे आहे, परंतु भगवंताच्या घरी आपण जायच्या विचारानेही मात्र आपल्या मनात धडकी भरते. भगवंत आपल्या घरी आले म्हणजे सण, उत्सव आणि आनंद, परंतु जर आपण भगवंताच्या घरी गेलो म्हणजे दुःख, शोक. भगवंत आपल्या घरी यावे म्हणून आटापिटा, परंतु आपण भगवंताच्या घरी जाऊ नये म्हणून आटापिटाच. भगवंताच्या घरून येणे म्हणजे जन्म, भगवंताच्या घरी जाणे म्हणजे मृत्यू. हे दोन्ही अटळ आहे, परंतु या दोघांमधील जी गंमत आहे यालाच तर जीवन हे नाव आहे. आणि हे जीवन तुम्ही भगवंताच्या नामस्मरण करणे यात काय चूक आहे? त्यासाठी भगवंताचे नामस्मरण तुम्ही प्रत्येक क्षणाक्षणाला करत राहा, कारण या ब्रह्मांडाच्या शक्तीनेच आपल्याला घडवलं आहे. त्यामुळे तुम्ही भगवंतावरती शंका घेऊ नका. हा विश्वास आपल्या भगवंतावरती असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा संदेश शेअर करा.